आज राष्ट्रीय समाज पक्ष अक्कलकोट शहर तालुक्याच्या वतीनं अक्कलकोटचे तहसीलदार माननीय विनायक मगर साहेब यांना आज गेल्या आठवड्यामध्ये अक्कलकोट तालुक्यामध्ये जो मुसळधार पाऊस झाला, त्या पावसामुळं शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं फार मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान झालेलं आहे. जवळपास माझ्या मते ऐंशी टक्के पिकाचं नुकसान या खरीप खरीप पिकाचं झालेलं आहे. तरी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही उद्यापासून प्रत्येक तालुक्यातील सर्व विभागातील सर्व मंडळ अधिकारी तसेच तलाठी यांना आपण आदेश देऊन शेतकऱ्यांच्या खरीप पिकात झालेल्या नुकसानीचं पंचनामा करून तरी त्याचा अहवाल शासनाला पाठ पाठवून आमच्या पक्षाच्या वतीनं त्यांना मागणी केली केली आहे की एकरी पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना अनुदान शासनाकडनं मिळावं, यासाठी आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. जर येणाऱ्या आठवड्याभरात जर या तहसीलदार साहेबाकडून जर कुठल्याही प्रकारची जर पंचनामे स्थळपाणी जर झाली नाही, तर पुढच्या सोमवारी आम्ही याच तहसील ऑफिससमोर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करण्याचा या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत.
राष्ट्रीय समाज पक्षाचा राष्ट्रीय समाज पक्षाचा महादेव जानकर साहब, तुम तुम आगे बढ़ो.
विजय विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
महादेव जानकर साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रीय समाज पक्षाचा राष्ट्रीय समाज पक्षाचा.
विजय असो. विजय असो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.